मित्रांनो, एवढी एक्साइटमेंट काय माहिती आहे आम्हाला. आमचे बेबी चौदा दिवस आमच्यापासून हॉस्पिटलमध्येच होते, लांब होते, कारण की ते घरी आल्या नव्हत्या. मित्रांनो, पाच तारखेला आमचे बेबी झाल्यात आणि आजची तारीख अठरा आहे.
अच्छा, टेक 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 टेकलत नाही, टेकलत नाही.
हो, नाही नाही नाही.
हा हा बस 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 बस, ठेवा ठेवा ठेवा, खालीच ठेवा, खालीच ठेवा.
हा, आता घे, आता घे. हे असती धर.
भाऊ उभी पकडा तिला.
हा हा, बस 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 बस.
हा, अरे वा.
हा, आता बरोबर झालं बघ. ही पण मस्त होईल.
हा पा- पाटलांची शान आहे हाफ पॅन्ट म्हणजे.
आणि बघा इकडं, हे बघा यांची बघा काय केलंय, बापरे, झाला लगेच चिंदड्या चिंदड्या करून टाकल्यात.
म्हणजे त्याला व्हिडिओ काढता येईल ना.
नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज welcome म्हणजे स्वागत करायचं आम्हाला, कारण की माझ्या मोठ्या भावाला मुली झाल्यात, ट्विन्स मुली झाल्यात, त्यांचा आज welcome करायचा आहे आणि त्याच्यासाठी भरपूर सारी तयारी पण करायची आहे. मित्रांनो, लक्ष्मीपूजन आहे दोन दिवसावर आणि आमच्या घरामध्ये आधीच लक्ष्मी आलेल्या आहेत, पण आज अजून त्या हॉस्पिटलमध्येच आहेत आणि आज त्यांचा घरी प्रवेश होणार आहे. तर त्याच्यासाठी त्यांच्या स्वागताला आमचे बघा ताई आले, क्रिशू आले, अजून दोन मॅडम येतात आमच्या, नेहा आणि मानसी. आणि हे बघा त्यांच्या स्वागतासाठी आपण बलून्स आणलेत आणि फुलं पण घेऊन आलेत. थोडा इकडं सजवायचं आहे, म्हणजे त्यांचं स्वागत जरा चांगल्या प्रकारे करायचं आहे. आणि दादासाठी आणि वहिनीसाठी हे सरप्राईज आहे, त्यांना हे माहिती नाही, आपण त्यांना सांगितलेलं नाही आपण इकडे काय करणार आहोत. ते आल्यानंतर त्यांचे एक्सप्रेशन बघायचे आपल्याला. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला आपले बेबी जे येतील ना त्यांची स्वागताची व्हिडिओ तुम्हाला आजची बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ स्किप नका करू, व्हिडिओमध्ये मजा येणार आहे, कारण की आपल्याला त्याचे एक्सप्रेशन बघायचं आणि काय सजवणार आहोत ना हे पण तुम्ही बघा. तर चला आता करूया आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात. आणि पप्पानी पहिलाच फुगा फुगवायला चालू पण केलेला आहे. कृषी, तू पण फुगवशील ना बलून? फुगव. तर हे बघा इकडे ताईने पण फुलं कुस्करायला सुरुवात केलेली आहे. तो बघ ठेवलाच बघ. आपण ऑरेंज कलर आणलाय, येल्लो कलर आणलाय आणि इकडं व्हाईट आणि पर्पल कलरमध्ये आणला आणि बलून्स पण आणलेत, व्हाईट आहेत, पिंक आहेत.
थांब थांब, गाठ मारतो ना.
आणि इकडं आहे ना हे बघा, हे बघा आपण नाव पण घेऊन आलो, welcome.
तर बघा आजची व्हिडिओ पूर्ण बघा. इकडं बघा, एक साईडला ताई आणि पप्पानी ऑरेंज कलर घेतलाय आणि इकडं दोन बहिणी क्रिशू आणि भूमी या दोघींनी येल्लो कलरचा घेतलेला आहे.
भूमी, किशू आणि भूमी, भूमी आणि किशू.
बघा कुस्कुराला या आमची चोतूची मैना कच्ची बघा, चोतूची मैना.
थांब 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 थांब.
थांब थांब हा हे हे हे
हसते बघ डोकरी आजी.
कसं चोतू चोतू कसे काम करते आमच्या मैना ती चोतू. राहिले बापले बघू पलत काय मोठी जोर लावतोय. हा आता योग्य, आता योग्य तो ठेव. झाला तो झाला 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 तो झाला. बघा या आमच्या दोन मॅडम आल्यात आणि यांनी बलून फुगवायला पण घेतलेले आहेत. हा हा अरे याच्या म्हणजे पाकल्या नाही करायच्या, काय बोलतोस तू?
याचं नाव काढायचं आहे welcome.
हा या अख्खे फुलांनीच welcome नाव काढणार.
हा,
हे व्हाईट आहे ना इथे, तर ह्या वॉयलेटने आपण welcome इथे लिहूया.
व्हाईट वेल व्हाईट आणि व्हायलेटनी मिक्स. व्हाईट मग व्हाईट काय करायचं?
डार्क येल्लो नव्हते, अ डार्क येल्लो नव्हते घेतले डार्क.
व्हाईटने तिकडं लव. हां याच्यावर व्हाईटवर व्हाईट येणार नाही. ओके, त्याचा चुरा करायचा आहे का नाही मग?
नाही, तुला नाही करत ते चुरलेत ना काकांनी, तर मी अख्खी अख्खी काढते बाजूला.
तो तसंच ठेवूया.
अच्छा ओके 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 चालेल. जे चोरलेले आहेत ना तरी वाटलं तरी मग तिकडं पण टाकू, जे चोरलेले असतील तर.
हा, काकांनी काय काय चु हे केले ना, म्हणून ते अख्खी असे काढते बाजूला.
हां हम्म.
हे माझा फोन ठेवा, मग वेदिका खूप कॉल करणार आहे जेएनपीटीला पोहोचवायला.
हो काय,
तेव्हा तर फोन तुझा आहे कुठं?
चला एक साईडला लेटर पण आता फुगवायला घेतलं आमच्या नेहानी.
कुठं आहे?
आणि हे बलून फुगवतेस तू, फुगवतेस, फुगव फुगव फुगव. इकडं लेटरचा सगळा सॉल्टिंग चालू आहे, आमच्या नेहानी बनवलाय.
N N
T W
I N S I N S.
अरे हा एम आहे, डब्ल्यू तिकडं आहे.
कुठे दिसतो तुला डब्ल्यू? मग तो डब्ल्यू उचलला का काय? नाही रे, बरोबर आहे.
हा हा ह्याच्यातला आहे मग. हा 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 welcome ह्याच्यातला डब्ल्यू आहे.
टी डब्ल्यू Twins
T W I N S
S babies नाही आहे मग.
अरे ट्विन्स गर्ल ग bye, twins girl not baby.
तो जी आय हो आर आहे.
हा बघा आपलं नाव संपूर्ण रेडी झालेलं आहे, welcome twins girl. आणि दोन्ही साईडला मस्त बलून्स पण लावून झालेले आहेत आपले.
आता या बेडवर पण थोडा फुलाचा सजवाचा हाय, बघूया फुलं राहिली तर आपण इथं पण थोडा सजून घेऊ. आणि तिकडं welcome नाव काढायला इकडं चालू केलं आहे बघा. इकडं पण बलून्स फुगून ठेवलेले आहेत. आणि इकडं कुंकवाचा पाणी त्यांचे पाय उमटवाला. आणि इकडं आमची नेहा आणि मानसी welcome नाव काढतायत. एक काम कर, ह्याच्यामध्ये आहे ना पहिले हे करायला पाहिजे होती मग
ते वॉयलेट पण टाकू
ऑरेंज नाही तर येल्लो.
खाली, मग ते दिसला नसतं. ह्याच्यावर ब्लॅक आहे ना, व्हाईट कसं मस्त दिसतं आपल्याला. अजून इथं पण
ओके ओके ओके, चला करू. मित्रांनो आपली सर्व तयारी झालेली आहे आणि मला थोड्याच वेळात दाखवतो. मित्रांनो फक्त आता एक्साइटमेंट राहिले, बेबी कधी येतात. मित्रांनो एवढी एक्साइटमेंट काय माहिती आहे आम्हाला. आमचे बेबी चौदा दिवस आमच्यापासून हॉस्पिटलमध्येच होते, लांब होते, कारण की ते घरी आल्या नव्हत्या. मित्रांनो पाच तारखेला आमचे बेबी झाल्यात आणि आजची तारीख अठरा आहे. तर जवळपास चौदा दिवस आपल्याला झाले तिथंच ते आहेत, पण अजून काय आले नाही. संडेला झाले आणि आज सॅटर्डे आहे अठरा तारीख, आणि आजच्या दिवशी ते येतात. खरंच भरपूर म्हणजे आनंदी सर्वजण आहेत घरात. त्याच्यासाठी बघा इथून सुरुवात केलंय, हे सर्व सजवलेलं आहे बघा. बघा welcome. आणि आता आपण अजून आतमध्ये जात नाही, त्याचा संपूर्ण सजवून ठेवलेला आहे आपला. तर आतमध्ये जेव्हा ते येतील ना तेव्हा त्यांचं पावलं उठवून त्यांची ग्रँड म्हणजे त्यांनाच सरळ चालत न्यायचा, त्याच्यासाठी आपण सर्व ही तयारी करून ठेवलेली आहे. मित्रांनो आता फक्त वाट बघतोय की त्यांची येण्याची, त्या कधी येतात आणि आपण कधी इथला त्यांचा welcome करतोय. आपली गाडी आलेली आहे. हे बघा, ही पण गेली होती हॉस्पिटलला. काय घेऊन आलीस? अरे बाप रे, आळे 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 आळे. चला चला जा बाजूला हो तू.
हाईत पाटी त्यांना पेल बोलतोय.
तो आहे कुठं पण?
अरे रोहित हाय पाटी तर तिथं कुठं थांबू?
नाही नाही, पण रोहितला येऊन दे थांब.
थांब जरा.
एक हर्षाला घेऊन एक रोहित घे.
मोठा आला आलाय आलाय, ये लवकर. मी आता बोलता ठेवाई.
चला एक्सचेंज करूया. ए, ते ठेव, बुटा काढ, बुटा काढ दादा, <clears throat> bag काढ. चला पार्टनर एक्सचेंज झालेले आहेत.
हा पा- पाटलांची शान आहे हाफ पॅन्ट म्हणजे.
तो काढतोय.
आई मी माझे डेन पण नाही यायचे, राहू दे, नको थांब, पहिले येऊ दे त्यांना.
येऊ फुला घेऊन.
या ना इथनं या.
येत नाहीये तर काय झालं एवढा?
अय, पण पाय कुठे पाय कुठे तिथे समोर
हे बंद करतो. काय
ह्यो काय होता तिथे ठेवलाय.
चला बाजूला बाजूला.
ए, पायी पायी उभा.
अय, थांब हा, ये का दिशा ये तू.
रुमाल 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 ठेव, रुमाल ठेव
पडलाय बघ.
आरामात या.
बाजूला तुम्ही.
बडी कोण बडी?
येई ये बडी.
हा.
चलो
काका.
अच्छा, ते टेक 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 टेकलत नाही, टेकलत नाही.
हो नाही नाही नाही.
हा, आता
बस बस
हा हा बस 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 बस.
घे, आता घे. हे असती धर.
ठेवा ठेवा ठेवा, खालीच ठेवा, खालीच ठेवा.
भाऊ उभी पकडा तिला.
हा हा, बस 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 बस.
अरे वा.
अय, पाय पुसा.
चला चौथीचे घ्या.
नाजूक आहेत त्या एकदम. हा.
हं, आता घे. हं. आणि ये तू तिकडं धर. हा,
एक मिनिट.
मान पकडा तुम्ही
तू मान पकड. हं, हं, हे घे.
ये ये.
पाय दोघींनी धरलेत.
नीट नीट हं, वेदिका.
त्या तशाच आहे.
हं. टेक टेक असं टेक टेक.
अरे ती टेकायला
टेकलत नाही, टेकलत नाही, टेकलत नाही. थांब. हा, आता टेकलं.
हा ये.
घे, आता घे. हा, घे. हं.
एक साईडला इकडं. हा अरे वा.
हा, आता बरोबर झालं बघ. तिने पण मस्त उठला बघ.
तू शानी आहे बारकी.
तिचा नाही बाय बघ उठला बरोबर.
या भाऊ आतमध्ये.
हा चला या.
असेल आता तू याच्यावर चालत जा.
ए, ते उचल ना, रुमाल काढ, रुमाल काढ.
हे रुमाल काढ वेदिका तो. आणि तो तसाच ठेव सुकत नाही तर चिटकल. हे पण काढ.
खोल सगळा खोल, ते सगळा खोल.
Welcome welcome.
चला इकडं welcome करायला बरेच जण आहेत.
हे पण घे पूर्ण.
चला पहिली पुढं हो तू.
हा, बस बस, टाळ्या वाजवा.
या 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 या.
म्हणजे त्याला व्हिडिओ काढता येईल ना असं.
ही बघ, आहे
तिशा पाठीचा मोबाईल.
तुम्ही फक्त हे करा. हा
ही पण चालत चालत त्याच्यावर.
चला आपण पण चला रांग लावा तिथं.
चला.
म्हणूनच तिला गेली.
ही पहिल्यांदा करते तिचं बघ आधी व्हिडिओ.
झाला व्हिडिओ काढून आता माझ्याकडे वा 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 व्हिडिओ द्या आता दुसरा द्या आता माझ्याकडे.
हो
पंखा लावलाव का ना? पंखा लावा.
पंखा लावा, आता लावा, आता लावा.
फुगे फुगे बाजूला हो रे.
तिथं मग हार
ए, उतर खाली.
ए, माकली नीनू.
हा
तिथं फुलांचा हार का नाही आणला?
कुठं?
तिथं गोल असेल.
वहिनी खाली बघा ना अशा ह्याला बेडवर.
कोण मोठी ना कोण छोटी तीच नाही.
अरे मग ही मोठी आहे, ही मोठी आहे,
होय, मला काय समजा होता.
छोटी धरा.
ही मोठी आहे.
एक खेळायला गेलो ना काल ते
बारकी आहे ना ती.
एक मोठी आईने घेतलं, एक छोट्या आईने घेतलं, दोन दोन बेबी.
मग कसं बोलू?
तर बघा इकडे चिल्लर पार्टी पण भरपूर आले. इकडे बलून्स होते आपले, लगेच बेडरूम भरला.
बेडरूम भरला, अजून भरला असता.
आता आता रांग लागल द्यायला.
चला Welcome.
उद्या अजून भरल.
जा ना मम्मी पप्पांचा काढा ना दोघांचा पोरींसोबत.
कोणाचा घेतला ना अजून किती?
आणि आजी आजोबा, आजी.
हा आजी आजोबा, आजी आजोबा. चला आजी आजोबा तर यायचे राहिलेत. आणि बघा इकडं हे बघा यांची बघा काय केलंय, बापरे झाला लगेच चिंदड्या चिंदड्या करून टाकल्यात. अख्खा पूर्ण घर भरलेला होता. आणि सुधीर दादा आपला धन्यवाद आहे तुमचा, मंडळ खूप आभार आहे. आणि बघा नाश्ता पण आणला आहे. चला आता नाश्ता करून घेऊया सर्वजण. तर मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून एकदा नक्की सांगा, कारण की आपला welcome होमचा त्यांचा एकदम आपल्याला स्वागत करायचं होता. बेबी ट्विन्स बेबी झाले आहेत त्यांचा, तर त्याचा तो ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला मग भेटूया आपण अशा नवीन व्हिडिओमध्ये. Bye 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 बोला, बाय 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 बोला, बाय बाय.